पोरा आवाज यायला का रे? चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या The AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी हो, एकदा जना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, Telegram Channel इकडे तिकडे वना वना लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक हाणून घ्या. माझा आवाज सर्वांनी व्यवस्थित येतोय, सर्वांनी व्यवस्थित दिसतोय, एकदा मला स्पीडमध्ये सांगून द्या. तर पोरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण सुंदर अशा गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नाचं स्पष्टीकरण इथे बघणार आहे. ओके, ऑल क्लिअर आहे एकदम. अरे माझ्या वाघ, एकदा कचकटून लिंक शेअर झाली पाहिजे, दणक्यात सर्वांना लाईक करून टाकलं पाहिजे बावड्या. आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चाळीस ला तुला माहिती आहे आपला भारत देश स्वातंत्र्य झालाय. भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या The AK अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेस वरती पन्नास टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट आपण उपलब्ध करून दिलेला आहे. बारा महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच परिपूर्ण नावाची तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे रुपयात उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला मराठी भेटेल, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर, येणाऱ्या प्रत्येक एक्झामची तुम्ही तयारी या बॅच मधून करू शकता. अशी सुंदर ही बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. फीस आजच्या दिवस फक्त तुम्हाला याची तीनशे रुपये तिथे असणार आहे. बाकी देखील बॅचेस आहे, पोलीस भरतीची बॅच आहे, परिपूर्ण नावाची बॅच आहे, त्यानंतर तलाठी भरतीची बॅच आहे, वन विभागाची बॅच आहे, डीएमआर भरतीची बॅच आहे, अंगणवाडीची बॅच आहे, मराठी इंग्लिश व्याकरणाची एकत्रित बॅच आहे, गणित बुद्धिमत्तेची बॅच दोनशे रुपये फी आहे, मराठी व्याकरणाची बारा महिन्याची बॅच शंभर रुपये आहे, एमपीएससी ची पाचशे नव्याण्णव, पोलीस भरती आणि राज्य उत्पादन शुल्क प्लस वन विभाग सहा महिन्याच्या रेकॉर्डेड बॅच आहे, फी फक्त आणि फक्त तीनशे रुपये आहे. ओके, तुम्ही जी बॅच घेतलेली आहे त्या बॅच मध्ये बुद्धिमत्तेचं लाईव्ह लेक्चर सध्या सुरू आहे सूरज भाऊ. ओके, आज आता मला वाटतं अं, त्रिकोण मोजणे नावाचा चॅप्टर सुरू आहे, त्याच्या अजून आयात मोजणेपर्यंत पोहोचला असेल, आकृत्या मोजणे, दोन लेक्चर होतील आणि मग पुढचा टॉपिक सुरू होईल. पंचवीस हजार प्रश्न स्पष्टीकरण देखील आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आहे The AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तुम्ही तिथे करू शकतात. ओके, सध्या भारताचा भूगोल आणि बुद्धिमत्तेचा लाईव्ह लेक्चर पोलीस भरती आणि परिपूर्ण बॅच मध्ये चालू आहे. तर चला परवा पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आलाय. कारगिल युद्धात तोफेमधून टायगर हिलवर शत्रूवर टाकलेला गोळा पाच सेकंदात एकशे दहा किमी अंतर तोडतो, तर डोळ्या गोळ्याचा ताशी प्रति सेकंद वेग किती आहे? एक गोळा पाच सेकंदामध्ये एकशे दहा किमी अंतर तोडतो, तर गोळ्याचा वेग प्रति सेकंद किती आहे? एक पाच सेकंदात जर तो एकशे दहा जात असेल तर एका सेकंदामध्ये किती जाईल असा क्वेश्चन तुला विचारलेला आहे. पीडीएफ तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर टेलिग्राम चॅनलला उपलब्ध होते, Telegram Channel जॉईन करा.
पाच सेकंदात एकशे दहा जाते. ओके, तुला घोट्यावाडी लिहून सोडावं लागेल मग बापड्या. पाच सेकंदात एकशे दहा जाते तर एका सेकंदामध्ये किती जाते? राईट. ए बाबड्या, पाच सेकंदामध्ये एकशे दहा अंतर जाते तर एका सेकंदामध्ये एक अंतर जाईल. तिरका गुणाकार करायचा आहे. एक गुणाकारामध्ये एकशे दहा भागाकारामध्ये पाच. ए बरोबर, बावीस पंचे किती झाले रे? एकशे दहा म्हणजे किती उत्तर आलं रे? बावीस रे भावड्या, बावीस. ऑप्शन क्रमांक चार. नेक्स्ट, अमोल घरापासून पंधरा किमी दक्षिणेकडे गेला व पूर्वेकडे वळून दहा किमी अंतर गेला. तिथून उत्तरेकडे वळून पाच किमी अंतर चालत गेला व पुन्हा पश्चिमेला वळून दहा किमी अंतर जाऊन थांबला. तर तो घरापासून कोणत्या दिशेने व किती अंतरावर असेल? अमोल हा त्याच्या घरापासून प्रथम पंधरा किमी दक्षिणेला गेला, मग पूर्वेकडे वळून दहा किमी गेला, नंतर उत्तरेकडे वळून पाच किमी गेला व पुन्हा पश्चिमेला वळून दहा किमी गेला. तर तो घरापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला असेल असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. बघूयात कोण ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर देत आहे. प्रश्न एकदम सोपा आहे, झापूक झुपूक मध्ये उत्तर भावडे आलं पाहिजे. सर्वात पहिल्यांदा दिशा टाकून घ्यायच्या बाबड्या. या अंगाला असती पूर्व दिशा, त्याच्या विरुद्ध बाजूला असते पश्चिम दिशा, खालच्या बाजूला असते दक्षिण दिशा, तर वरच्या बाजूला नेहमी असते उत्तर दिशा. काय म्हटलंय भावड्या? घरापासून तो पंधरा किमी दक्षिणेकडे गेला. आता दक्षिण दिशा म्हणजे खालच्या बाजूला, हे त्याचं घर आहे. घरापासून दक्षिणेला पंधरा किमी अंतरावर गेलेला आहे, पंधरा किमी अंतरावर गेला. त्यानंतरला पूर्वेकडे वळून दहा किमी गेला. चला, पूर्वेला दहा किमी वळून गेलेला आहे. उत्तरेला पाच किमी अंतर वळून गेलेला आहे. उत्तरेला म्हणजे आता पूर्वेला तोंड आहे, उत्तरेला जाऊ पाच किमी अंतर गेलेला आहे. पुन्हा पश्चिमेला वळून दहा किमी आलेला आहे. या दोन बिंदूंमध्ये दहा किमी अंतर आहे, म्हणजे या रेषेपर्यंत दहा किमी अंतर आलेलं आहे. त्याचं घर होतं भावड्या इथे, तो आता आहे इथं. टोटल अंतर होतं भावड्या पंधरा किलोमीटर. त्यातलं ह्या दोन बिंदूंमधलं पाच गेलं, पंधरा मधून पाच गेलं, हे राहिलेलं अंतर आहे दहा किलोमीटर. ओके, त्याचं घर इथं आहे, तो आता इथे खालच्या दिशेला आहे म्हणजे दक्षिणेला आहे. दक्षिण दिशेला दहा किलोमीटर तो आता आहे. दक्षिणेला दहा किलोमीटर आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक क म्हणजे तीन ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. एकदम सोपा क्वेश्चन होता भावड्या. चला, नाशिक मुंबई महाराष्ट्र, नीट क्वेश्चन समजून घ्यायचं आणि मग बाबड्या दणकून उत्तर द्यायचं. वेन आकृती दिलेली आहे, त्याचा आधार घेऊन योग्य पर्याय निवडा. इकडे डायग्रॅम दिलेले आहे, पर्याय इथं दिलेले आहे. नाशिक मुंबई आणि महाराष्ट्र म्हटलेलं आहे. बघूयात याचं योग्य उत्तर कोण देतंय. घाई करायची नाही, घाई केली की शंभर टक्के चुकणार. अजिबात गडबड नाही, गोंधळ नाही, चर्चा नाही. क्वेश्चन एकदम सोपा आहे.
राईट. काय म्हटलंय भावडे? आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये नाशिक नावाचा जिल्हा आहे. हा आपला झाला नाशिक नावाचा जिल्हा आणि महाराष्ट्रामध्येच मुंबई सुद्धा आहे. हे झालं तुमचं मुंबई. डोळा डोळा बाबडे, कुठे हे आकृती कुठं दिसते? आकृती दिसते डी नंबरला. मग लगेच उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग, ऑप्शन चार मारून मोकळा होतो. अजिबात नाही, याचं उत्तर चार येणार नाही बाबड्या. डी किती नंबरला आहे? ऑप्शन मध्ये तीन नंबरला आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चार नाही, ऑप्शन क्रमांक तीन. हे तो हे पर्याय भाऊ, या चित्राचा आधार घ्यायचा आहे आणि मग हा क्वेश्चन सोडवायचा. आलेला क्वेश्चन आहे बाबड्या, पेपरचा स्क्रीनशॉट आहे. सोळा मुलांच्या वयाची सरासरी सोळा वर्ष असून त्यांच्या शिक्षकाचे वय मिसळल्यास सरासरी सतरा वर्ष होते, तर शिक्षकाचे एका वर्षापूर्वीचे वय किती वर्ष असेल? एक वर्षापूर्वीचे वय किती वर्ष असावे? बरेच पोर हा प्रश्न वारंवार चुकतात. अरे यार, ऑप्शन नाही पाहिले, अति घाई संकटात नाही. सोळा मुलांच्या वयाची सरासरी सोळा वर्ष असून त्याच्या शिक्षक त्यांच्या शिक्षकाचे वय मिसळल्यास सरासरी सतरा वर्ष होते, तर शिक्षकाचे एका वर्षापूर्वीचे वय किती वर्ष असेल? तेहतीस, बत्तीस, सोळा की सतरा? बघा, कोणी सोळा म्हणतंय, कोणी बत्तीस म्हणतंय, कोणाला तेहतीस म्हणायचंय तर कोणाला सतरा म्हणायचंय. ओके, बघू काय उत्तर येतं. गडबड नाही, गोंधळ नाही, चर्चा नाही, क्वेश्चन सोपा आहे भावड्या. काय म्हटलंय? वर्गात एकूणच सोळा विद्यार्थी आहे. सोळा विद्यार्थ्यांचं सरासरी वय सोळा वर्ष आहे, म्हणून सोळा गुणाकारात सोळा घेतल्यानंतर विद्यार्थ्यांचं एकूण वय निघल. चला मग तुम्हाला मास्तरनं बोंबलून सांगितलंय, वर्ग पाठ करा, घन पाठ करा. सोळाचा वर्ग किती भावड्या? शिक्षक मिसळल्यानंतर सोळा मुलं आणि एक शिक्षक सतरा लोक होत्या. सरासरी वय सतरा होतं. सतराचा वर्ग किती? सोळाचा वर्ग आणि सतराचा वर्ग दोघांमधला फरक काढायचा, आलेल्या उत्तरातून एक वजा करायचं. बघूयात चला, सोळाचा वर्ग किती भावड्या? किती? एकशे, दोनशे, किती? छप्पन. किती छप्पन? एकशे छप्पन, दोनशे छप्पन, तीनशे छप्पन, किती छप्पन? सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सतराचा वर्ग किती? एकोणनव्वद.
दोनशे एकोणनव्वद, तीनशे एकोणनव्वद, चारशे एकोणनव्वद, किती एकोणनव्वद? दोनशे एकोणनव्वद. दोघांचा फरक काढा. दोनशे एकोणनव्वद मधून दोनशे छप्पन्न गेले भावड्या, नवातून सहा गेले तीन राहिले, आठातून पाच गेले तीन राहिले, दोनातून दोन गेले भोपळा राहिला. आता आपल्याला प्रश्नात काय म्हटलंय, आपले पोरं लगेच उताळा नवरा गुडघेला बाशिंग, तेहतीस आलं येस मल जमलं मल जमलं, ऑप्शन क्रमांक एक मारून मोकळा झाला. पण बाबड्या क्वेश्चन संपला नाही. शेवटी काय म्हटलंय, शिक्षकाचे एक वर्षापूर्वीचे वय काय असेल? शिक्षकाचं आज वय तेहतीस वर्ष आहे, वजा एक वर्षापूर्वी बत्तीस वर्ष असेल. किती भावड्या? बत्तीस वर्ष असेल. दिलेल्या आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत? दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे? अशी आकृती आपल्यासमोर दिली आहे. याला सोडवण्यासाठी दोन चार पर्याय तो इकडे आहे. ओके, बघूयात कोण ह्या प्रश्नाचं कचकटून योग्य उत्तर देतंय. दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती म्हणे, काल आपण बॅच मध्ये पाहिलं बायपास कनेक्शन आहे का नाही, पाय मोडला होता, काहींचा इथेच मोडला होता आहे का नाही. मग सांगितलं इथं एक, इथं दोन, परत इथं दोन घ्यायचं. सरसगट आलेली आहे. ओके, आज उपवास आहे म्हणून चुकतंय. अग बयो, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, यांची बेरीज करा. एक पासून सहा पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करा. सहा पाच अकरा चार पंधरा तीन अठरा दोन वीस आणि एक एकवीस. किती आले भावड्या? एकवीस. दुसरा ऑप्शन काय किंवा दुसरी पद्धत काय? शेवटची संख्या गुणाकारात त्या पुढील संख्या भागाकारामध्ये दोन. दोन ने तीन ला भाग दिला, दोन ने सहा ला भाग दिला, तीन आले. ओके, तीन सात किती झाले? एकवीस. बाबड्या पुढे, एका वर्गातील विद्यार्थी काही रांगेत बसलेले आहेत. एका रांगेत जितके विद्यार्थी तेवढ्याच रांगा आहेत. वर्गात एकूण चारशे विद्यार्थी आहेत, तर एकूण रांगा किती होतील? एका वर्गातील काही विद्यार्थी रांगेत बसले, एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहे तेवढ्याच वर्गात रांगा आहे. ओके, मग काही डोकसं लावायचं नाही भावड्या. तुला काय म्हटलं, एकूण विद्यार्थी किती आहे? चारशे आहे. येवा घ्या, असं कचकटून चिन्ह काढायचं चारशेच काढलं, वर्गमुळात चारशे टाकले, याला वर्गमुळाच्या बाहेर काढा. चारशेच वर्गमूळ किती आहे भावड्या? चारशेचे वर्गमूळ किती आहे? वीस. म्हणून याचं योग्य उत्तर आलंय बाबड्या वीस. चारशे ही वर्ग संख्या आहे भाऊ, चारशे ही काय वर्ग संख्या आहे आणि वीस हे काय वर्गमूळ आहे. काय वर्गमूळ आहे बावड्या, वर्गमूळ. ओके, तुला असं देत ना, सोडवा, असं देते ना भावड्या. पुढे एका बैठकीसाठी जमलेल्या सहभागी व्यक्तींपैकी चौसष्ट व्यक्ती चहा पितात, सत्तर व्यक्ती कॉफी पितात, चव्वेचाळीस व्यक्ती चहा आणि कॉफी पितात, दोन्ही पितात, तर बैठकीसाठी जमलेल्या व्यक्तींची एकूण संख्या किती आहे? असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय भावड्या. याला तू वेन आकृतीनुसारही सोडू शकतो किंवा डायरेक्टही सोडू शकतो. मास्तर चहा कॉफी झालं, पण दुसरं काय बाबड्या? आता ते दुसरं काय पिणार तू आहे बाबड्या, है का नाही? हे कहाला पितील बुवा? हे कशाला जमले? बैठकीसाठी जमले भाऊ. ओके, वेन आकृतीने कसं सोडवता त्याला बघा, या पद्धतीने आकृत्या काढून घ्यायच्या. ओके, आकृत्या काढल्यानंतर बाबड्या इथं हे कॉमन लोक टाकून घ्यायचे एवढ्या जागेत. कॉमन म्हणजे दोन्ही पिणारे, दोन्ही पिणारे, दोन्ही पिणारे किती आहेत बाबड्या? चहा आणि कॉफी दोन्ही पिणारे चव्वेचाळीसशे, हे झाले चव्वेचाळीस. इकडे घेतला आपण फक्त चहा पिणारे, फक्त चहा पिणारे किती आहेत? चौसष्ट आहे. आणि इकडे घेतलं फक्त कॉफी पिणारे, कॉफी पिणारे किती आहे? सत्तर आहे. कॉफी पिणारे किती आहे? सत्तर आहे. पण हे चव्वेचाळीस यामध्ये पण समाविष्ट आहे का नाही, आणि हे चव्वेचाळीस यामध्ये आहे का नाही बाबड्या? मग काय करायचंय? चव्वेचाळीस किती वेळा धरले रे भावड्या? चव्वेचाळीस दोनदा धरले की बाबड्या, दोनदा, म्हणून एकदा वजा करायचे. मग सत्तर कॉफी पिणारे, चौसष्ट चहा पिणारे, वजा चव्वेचाळीस दोन्ही पिणारे. सोडवा आता, नाईन्टी आलं. सत्तर चव्वेचाळीस चौसष्ट वजा चव्वेचाळीस. ओके, बघा किती येतं. ऑप्शन मध्ये गडबड आहे, असू द्या ना, काही प्रॉब्लेम नाही. चौसष्ट व्यक्ती चहा पितात, सत्तर व्यक्ती कॉफी पितात, चव्वेचाळीस व्यक्ती चहा आणि कॉफी दोन्ही पितात, तर बैठकीसाठी जमलेले. ओके, ऑप्शन मध्ये असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. ओके, नाईन्टी आलं बापड्याचं, नाईन्टी. ओके, तलाठीला अजून दोन तीन महिने अवकाश आहे. एका टुर्नामेंटमध्ये पंधरा संघ साखळी सामने खेळत आहे, तर एकूण किती सामने होतील? साखळी सामने म्हणजे हा संघ त्या संघासोबत, तो संघ त्या संघासोबत. ओके, नाईन्टी पेतात सर. अरे माझ्या वाघा, पंधरा संघ साखळी सामने खेळतात तर एकूण किती सामने होतील?
नाही अजून वेळ आहे, तलाठीला वेळ आहे बाबा, सोडवायला कचकटून. बाबड्या किती आहे? पंधरा. चाल चाल चाल. नाही रे बाबा, असं का म्हणून करायला का तू बाबड्या? साखळी हस्तांदोलन करायचं असेल तर मागे यायचं आणि क्रिकेट खेळायचं असेल तर पुढे जायचं बाबड्या. पंधरा गुणाकारात त्या पुढील संख्या भागकारात दोन, दोन ने भाग दिला आठ आले, पंधरा आठ किती झाले एकशे पाच. नाही रे नाही रे, सात एकशे वीस होते ना, पंधरा आठ एकशे वीस होते ना, मागं जायचंय रे, बरोबर आहे रे, मागं जायचंय. ओके, पंधरा एन कंसामध्ये असं आहे ना, एन कंसात एन वजा एक भाग करा दोन, हे सूत्र वापरतो आपण. एन म्हणजे एकूण संख्या, पंधरा आठ एकशे वीस होतात, पंधरा सात पाहिजे. ओके, म्हणजे चौदा येईल ना. एन कंसात एन वजा एक कंस कंप्लीट भाग करा दोन, एन म्हणजे दिलेली संख्या, दिलेली संख्या किती आहे पंधरा, पंधरा कंसात पंधरा वजा एक भाग करा दोन, पंधरा जशाला तसे गुणाकारात चौदा भाग करा दोन, पंधरा सात एकशे पाच, पंधरा सात किती झाले एकशे पाच, पंधरा सात किती झाले एकशे पाच. मागे जायचं, राईट, असताना सेम आहे, मागे जायचं. पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस होते. एका आयताची परिमिती चोपन्न सेमी आहे व त्याची लांबी पंधरा सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? बघूयात याला कोण सोडवतं. क्वेश्चन सोपा आहे, गडबड करू नका. आयताची काल तुम्हाला सांगितलं आयत काय असतं बॅच मध्ये, आयताच्या दोन बाजू सारख्या असतात. ओके, दोन बाजू सारख्या असतात आणि चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. एका आयताची परिमिती चोपन्न सेमी आहे व त्याची लांबी पंधरा सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणाकारात रुंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणाकारात रुंदी आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. हे काय सूत्र आहे मावशे, एन कंसामध्ये एन वजा एक कंस कंप्लीट भागाकारात दोन, एन म्हणजे दिलेली संख्या. ओके, सूत्रात किमती टाकायचे, उत्तर येऊन गेलं. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणाकारात रुंदी. आता बघ, यो तो हा आयत आहे, आयताची परिमिती बरोबर चारही बाजूंची बेरीज. आयताची परिमिती चोपन्न आहे, लांबी पंधरा आहे, लांबी दोन्ही लांब्या सारख्याचे पंधरा आणि पंधरा तीस गेले, चोपन्न मधून तीस वजा करा, किती आले भावड्या? चोवीस. चोवीस या दोन्ही बाजूच्या रुंदी आहे, भागाकारात दोन केला, बारा बारा आली, या बाजूला बारा, ह्या बाजूला बारा. ओके, ही झाली लांबी, ही झाली रुंदी. लांबी पंधरा आहे, गुणाकारात रुंदी बारा आहे, पंधरा गुणाकारात बारा किती झाले भावड्या? एकशे ऐंशी.
पुढे एकशे ऐंशी ऑप्शन क्रमांक एक ला. ऑप्शन क्रमांक एक अगदी बरोबर आहे. ए हा एक काम वीस दिवसात पूर्ण करतो आणि बी तेच काम तीस दिवसात संपवतो. जर एने आठ दिवस काम केले, म्हणे मला नको बा मुलं नाही करायचे, ए सोडून निघून गेला तर राहिलेलं काम बी किती दिवसात पूर्ण करेल? यो क्वेश्चन सोडवताना भावड्या कोणतंही सूत्र लावायचं नाही, डायरेक्ट कचकटून कस सोडवायचं तुला सांगतो बाबड्या. डोक्याला ताणच द्यायचं नाही. का बरं सूत्र पाठ करत बसायची एवढे? एकदा सगळ्यांना दणक्यात लाईक आणून टाका बरं, अजून शंभर सुद्धा लाईक झालेलं नाही भावड्या. कचकटून लाईक आणून टाकायची. कस सोडवायचं लक्षात घे. ये हा एक काम वीस दिवसात करतो. ये हा वीस दिवसामध्ये शंभर टक्के काम पूर्ण करतोय, शंभर टक्के काम पूर्ण करतोय कोण? ए. तर आठ दिवसात त्यानं किती काम पूर्ण केलं लक्षात घे. आठ दिवसात त्याने एक काम पूर्ण केलं, तिरका गुणाकार आठ गुणाकारात शंभर भागाकारात वीस, शून्याचा शून्याचा मर्डर झाला, बे पंच दहा आले, ओके, आठा पंचेचाळीस आले, चाळीस टक्के काम यानं पूर्ण केलं. वीस दिवसात यानं शंभर टक्के काम पूर्ण केलं, तर आठ दिवसामध्ये यानं चाळीस टक्के काम पूर्ण केलं. शंभर टक्के कामातलं चाळीस गेलं, साठ टक्के राहिलं. बी हा तीस दिवसामध्ये शंभर टक्के काम पूर्ण करतो, तर एक दिवसात साठ टक्के काम पूर्ण करतो. करा तिरका गुणाकार, तीस गुणाकारात साठ भागाकारात शंभर, कोणतंही सूत्र लावायचं नाही, डायरेक्ट उत्तर. सावित्री काठ, सावित्री काठ आलं, शून्य शून्याचं मर्डर. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन. आज रोजी तुकाराम, हनुमंत आणि महादेव यांच्या वयाची बेरीज सत्याहत्तर वर्ष आहे, तर चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती? आज रोजी तुकाराम, हनुमंत आणि महादेव यांच्या वयाची बेरीज सत्याहत्तर वर्ष आहे, तर चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती? आज रोजी सत्याहत्तर वर्ष आहे बाबड्या, तर चार वर्षापूर्वी किती होती? एखादा लय हुशार असेल बुवा मास्तर, जर सत्याहत्तर मधून जर आपण चार वजा केले तर त्र्याहत्तर येतं नाही का? त्र्याहत्तर नाही पण चौऱ्याहत्तर आहे, हाणू का तुका बावड्या? अजिबात नाही. क्वेश्चन काय नीट समजून घे. आपल्याकडे किती व्यक्ती आहे? एक तुकाराम आहे, दोन हनुमंत आहे आणि तीन महादेव आहे. तीन व्यक्ती आपल्याकडे आहे. आज वय किती आहे? सत्याहत्तर. वजा मागचं काढायचं ना, पूर्वीचं काढायचं, वजा नंतरचं काढायचं, ऍड वजा तीन व्यक्ती गुणाकारात चार वर्षापूर्वी. सत्याहत्तर वजा चार त्रिक बारा बरोबर किती आले बाबड्या? पासष्ट.
पासष्ट वर्ष. किती आले? पासष्ट. राईट आहे. एखाद्या वस्तूवर लागोपाठ वीस टक्के तीस टक्के सवलत दिल्यास एकूण सूट किती होईल? पहिल्यांदा वीस टक्के सूट दिली भावड्या, नंतर तीस टक्के सूट दिली, तर एकूण किती सूट दिली? एकत्रित सूट किती दिली? क्वेश्चन सुंदर आहे, पण पोरं काय करता, हा क्वेश्चन सोडवताना घाई करते आणि चुकून जातात. एकदम सोपा क्वेश्चन आहे. एका वस्तूवर पहिल्यांदा वीस टक्के सूट दिली भावड्या, नंतर तीस टक्के सूट दिली, तर एकूण किती सूट दिली म्हणे? बघा क्वेश्चन एकदम सोपा आहे, पण कचकटून चुकत्या. कसं आहे लक्षात घ्या बाबड्या, वस्तूची मूळ किंमत नेहमी शंभर टक्के असते. गुणाकारामध्ये शंभर मधून वीस वजा करा, पहिली सूट आहे, सूट वजा करायची, नफा ऍड करायचा, भाग करा शंभर. गुणाकारात पुन्हा वीस तीस टक्के सूट दिली आहे, शंभर मधून तीस वजा करा, भाग करा शंभर घ्या. एखादा अति हुशार भेटल मास्तर, हा शून्य हा शून्य गेला, आपलं हे शंभर हे शंभर गेले, हे शंभर शंभर गेले, तीस आणि वीस पन्नास झाली. ऑप्शन पन्नास नाही पण पन्नासच्या जवळच छप्पन हाणू का? अजिबात बाबड्या. इथं आधी अंशाला वजाबाकी ते सोडून घ्या. शंभर जशाला तसे आले बाबा, गुणाकारात शंभर मधून वीस गेले ऐंशी, भागकारात शंभर, गुणाकारात शंभर मधून तीस गेले सत्तर भावड्या, आणि भागकारात शंभर. शून्याचा आणि शून्याचा मर्डर करायचा बाबड्या. हे बघ, हा शून्य हा शून्य गेला, हा शून्य हा शून्य गेला, शंभरचा शंभरचा मर्डर झाला. आठी साती छप्पन्न. एखादा अति हुशार असेल मास्तर मला जमलं महावल आलं यस छप्पन्न, अजिबात नाही. तुला सूट किती दिली ते विचारलंय बाबड्या. सूट दिल्यानंतर तुझी पहिली किंमत होती शंभर रुपये, नवीन किंमत झाली तुझी छप्पन्न रुपये. ही तुझी काय झाली आहे? नवीन किंमत झाली बाबड्या. पण तुला म्हटलंय सूट किती दिली आहे? पहिल्यांदी किंमत किती होती? शंभर रुपये. आता किती झाली किंमत? छप्पन्न रुपये. वजाबाकी करा, शंभर मधून छप्पन गेले चव्वेचाळीस राहिले. ही झाली तुझी सूट भावड्या, ही झाली तुझी सूट. ऑप्शन क्रमांक सी चव्वेचाळीस टक्के सूट आहे. छप्पन्न उत्तर नाही बाबड्या, चव्वेचाळीस उत्तर आहे. किती? चव्वेचाळीस. चला पुढे. एक व्यक्ती पूर्वेला अठरा किमी चालत गेला, त्यानंतर दक्षिणेला पंधरा किमी चालत गेला, त्यानंतर पश्चिमेला दहा किमी चालत जाऊन, त्यानंतर उत्तरेला नऊ किमी चालत जाऊन थांबला. अगो भयो, तर ती व्यक्ती सुरुवातीच्या ठिकाणावरून किती किमी अंतरावर आहे? एवढा कहाला बुंगलावा.
गलती से मिस्टेक हो गई, गलती से तो मिस्टेक होती है. ओके, जो चुकल तो माणूस कसला ना भाऊ, त्यामुळे चुका होतात की, पण सुधरवणं सुद्धा काळाची गरज आहे ना बाबड्या. मास्तर मी आलो. चला एकदा कच करून लाईक आणून टाका. शंभर लाईक नाही झाल्या बाबड्या, दीडशे पोरं लाईव्ह आहे. जरा लिंक बिंक शेअर करत चला. अग बयो. ओके, जे पोरं चॅनलवरती नवीन आहे लाईक सबस्क्राईब करून टाका. आणि ज्यांना बॅच घ्यायची घेऊन टाका, तीनशे रुपयाची परिपूर्ण आवाज बॅच, सगळे विषय शिकायचे. एक व्यक्ती पूर्वेला, पूर्वेला म्हणजे अंगाला किती गेला भावडे? अठरा किलोमीटर गेला. त्यानंतर दक्षिणेला म्हणजे खालच्या अंगाला किती आला बाबड्या? पंधरा किलोमीटर आला चालून. त्यानंतर पश्चिमेला दहा आला बाबड्या, म्हणजे या अंगल दहा किलोमीटर गेला. त्यानंतर उत्तरेला नऊ किलोमीटर गेला भावड्या, नऊ किलोमीटर गेला, इथे थांबला. ओके, ही बाजू आणि ही बाजू काढायची, याला म्हणायचं कर्ण, याला म्हणायचं पाया, याला म्हणायचं उंची. कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. ओके, मग ही टोटल किती होती बाबड्या? दहा. ही किती होती बाबड्या? अठरा. अठरातून दहा गेले किती आले? आठ. ही किती होती? पंधरा. ही किती? नऊ. राहिले किती? सहा. हे सहा. आठाचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, आठाचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस बरोबर शंभर. वर्गमुळाच्या बाहेर काढा, किती आले? दहा. दहा किलोमीटर. आग्नेयल, आग्नेयल दहा किलोमीटर. खालील मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी येईल अशी संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. तोंडी सोडवल सर, क्या बात है. त्रिकुट पाठ असेल का तोंडी येणार? एकदम सोपा कार्यक्रम. तेवीस सव्वीस एकतीस अडतीस एकोणपन्नास क्वेश्चन मार्क. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार म्हणे? तेवीस सव्वीस एकतीस अडतीस एकोणपन्नास. तेवीस नंतर सव्वीस घेतले प्लस तीन केले, सव्वीस नंतर एकतीस घेतले प्लस पाच केले, नंतर अडतीस घेतले प्लस सात केले, नंतर एकोणपन्नास घेतले प्लस अकरा केले. विषम संख्यात वाढ झालेली, आपलं मूळ संख्यात वाढ झाली. मूळ संख्येमध्ये विषम संख्यात वाढ नाही झाली, मूळ संख्यात वाढ झाली. तीन पाच सात अकरा तेरा पंधरा सतरा एकोणावीस ह्या काय मूळ संख्या आहे. ज्या संख्येला एकने आणि तीनेच भाग जातो त्याला मूळ संख्या असे म्हणतात. बघ, तीनने पाचने सातने अकराने त्यानंतर तेराने वाढ करा. एकोणपन्नास अधिक तेरा बासष्ट, ते आले बासष्ट. चला शेवटचा क्वेश्चन तुम्हाला होमवर्क साठी, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला द्यायचं. बेचाळीस छप्पन चौऱ्याऐंशी एकशे सव्वीस क्वेश्चन मार्क दोनशे बावन्न प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? ओके, उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. आता इथे तुमचा निरोप घेत आहे. भेटूया संध्याकाळी आठ वाजता, न चुकता न विसरता जीकेच्या लेक्चरला. तोपर्यंत चांगला अभ्यास करायचा आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व ऑनलाईन कोर्सेस वरती पन्नास टक्के पन्नास टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला. ओके, हो पंधरा नाही येत, पंधरा लिहिले मी, पंधरा नाही येत, अकरा तेरा सतरा एकोणावीस चार मूळ संख्या आहे. ओके, तर ज्यांना बॅच घ्यायची आहे दणक्यात तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतात आणि आपली The AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकतात. पन्नास टक्के तीनशे रुपयामध्ये भावड्या मोबाईलचा बॅलन्स सुद्धा येत नाही बाबड्या, अं, बाजारचं पिशी सुद्धा भरत नाही, तुला अख्खी बॅच बारा महिन्याची दिलेली आहे. फक्त गणित बुद्धिमत्तेची बॅच दोनशे रुपयाला आहे बारा महिन्याची, मराठीची बॅच आहे स्पेशल शंभर रुपयाला. ज्यांना घ्यायची ऍप डाउनलोड करून घेऊन टाका, या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. चला भेटूया पुढील लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.